तर आजची घटना आहे पाटणमधील. शिक्षण म्हणा किंवा नोकरी, बऱ्याच मुली आपल्या कुटुंबासाठी दूर भाड्याने घरात राहतात. खर्च विभागला जावा म्हणून मुली एकत्र राहतात. अशाच नऊ मुली एकत्र एका भाड्याच्या खोलीत राहत होत्या आणि पोलिसांना एकदा त्यांच्यावर घरावर धाड टाकली आणि जे दृश्य दिसले ते पोलीसही हादरले. तर पाटणाच्या बिर्ला कॉलनीत गेल्या सहा महिन्यापूर्वीपासून नऊ मुली भाड्याच्या खोलीत राहत होत्या आणि मुली सकाळपासून संध्याकाळपर्यंत तिथंच राहायच्या आणि मग बाहेर न जाता फोनवर बोलत राहायच्या. पोलिसांनी माहिती मिळताच त्यांनी छापा टाकला आणि खोलीतील दृश्य पाहून सर्वजण थक्क झाले. पोलिसांनी एकूण नऊ मुलींना अटक केली आहे. मुली एका बनावट कॉल सेंटरमध्ये काम करत होत्या आणि या बनावट कॉल सेंटरचा संचालक फैजान हा फुलवारी शरीफ येथील रहिवासी आहे. फैजान स्वतःच्या फैजानने स्वतः मुलींना त्यांच्या बनावट कॉल सेंटरमध्ये कामावर ठेवलं होतं. मुलीसोबत काही तरुणही हे काम करत होते. आरोपी प्रत्येक प्रत्येकाला दरमहा दीड ते दोन लाख रुपये देत असे. चौकशी दरम्यान मुलींना सांगितलं की त्या कॉल सेंटर असल्यानं समजून कामावर आल्या होत्या. नंतर ही टोळी सायबर फसवणूक असल्यानं करत असल्यानं निष्पन्न झालं आणि ऑनलाईन शॉपिंगच्या नावाखाली सर्वसामान्यांची फसवणूक करणाऱ्या बनावट कॉल सेंटरचा पाटणा सायबर पोलीस स्टेशनचे पर्दाफाश केला. जेव्हा ग्राहक जेव्हा आपण ग्राहक ॲमेझॉन किंवा फ्लिपकार्टसारख्या वेबसाईटवरून खरेदी करत असतो आणि वस्तू परत करत असे, त्यावेळी त्यांना पैसे मिळत मिळण्यात अडचण आल्याने त्यांना संबंधित वेबसाईटच्या कस्टमर केअरला फोन केला आणि या टोळीनं अनेक ई कॉमर्स कंपन्यांना ई कॉमर्स ज्या कंपन्या आहे त्यांना बनावट वेबसाईट तयार केल्या होत्या आणि ग्राहकांचा फोन त्यांच्यापर्यंत पोहोचला. किर्लोस्करवर बसलेली तरुणी पैसे परत करण्याच्या बहाण्याने ग्राहकाकडून आधार कार्ड किंवा पॅन कार्ड आदींची मागणी करत असे आणि त्यानंतर त्या ग्राहकांच्या मोबाईलवर रिमोट ॲक्सेस ॲपवरून करून त्या खात्यातून पैसे काढणारी ही टोळी सहा महिन्यापूर्वी बिर्ला कॉलनीत फसवणुकीचा धंदा चालत होती आणि पोलिसांनी घटनास्थळी आणि नऊ संगणक आणि तीन लॅपटॉप, पाच सिम कार्ड आणि सतरा मोबाईल जप्त केले आहेत. टोळीचा म्होरक्या फैजानाच्या शोधात आता पोलीस छापे टाकत आहेत. याशिवाय पाटणा येथील विविध कंपन्या, बँकाचे ग्राहक सेवा केंद्र सेवा क्रमांक वापरून फसवणूक करणाऱ्या टोळीचा पर्दाफाश केला आणि या टोळीतून एकूण चार गुन्हेगारांना अटक करण्यात आली. या टोळीविरुद्ध सायबर पोर्टलवर एकूण पाचशे सत्तर तक्रारी दाखल आहेत आणि बिहार राज्यातील फक्त स सत्तर तक्रारीचा समावेश आहे. नवाडा येथील सायबर पोलीस ठाण्याच्या ग्राहकांना फोन करून पार्सलचे ऑनलाईन पैसे भरण्याचे सवलतीने आमिष दाखवून त्यांना फसवणूक करणाऱ्या टोळीचा पर्दाफाश केला आणि या टोळीतील एकूण दहा गुन्हेगारांना अटक करण्यात आलेली आहेत.